Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी माधवी देसाई. आज राज्यामध्ये मुख्यमंत्री पदावरून अजूनही बऱ्यापैकी पेच कायम आहे. कोण होणार मुख्यमंत्री या संदर्भात चर्चा होत आहेत, आडाखे बांधले जात आहेत, दावे केले जातात. या सगळ्या गोष्टी घडत असताना तिकडे सुप्रीम कोर्टामध्ये देखील एक महत्त्वाची घडामोड घडलेली आहे, कारण दारुण पराभव झालेला आहे शरद पवारांचा या निवडणुकीमध्ये. आणि ज्या शरद पवारांना एक चौऱ्याऐंशी वया वर्षाचे योद्धे असून ते या निवडणुकीमध्ये चमत्कार करतील असं म्हटलं जात होतं, त्या शरद पवारांचा कुठलाही करिश्मा निवडणुकीत चालला नाही आणि सगळ्यात कमी उमेदवार शरद पवारांचे निवडून आले. केवळ दहा उमेदवार त्यांचे निवडून आले. सत्याऐंशी ठिकाणी शरद पवारांनी निवडणूक लढवलेली होती आणि अनेक ठिकाणं अशी होती, म्हणजे तीस पेक्षा अशा जागा होत्या जिथे थेट राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी असा संघर्ष झाला होता. आणि असंही सांगितलं जात होतं की या निवडणुकीमध्ये खरी राष्ट्रवादी कुणाची याचा निकाल लागणार आहे. या सगळ्या घडामोडी घडत असताना अजित पवारांनी मोठा विजय मिळवला. जवळपास एक्केचाळीस त्यांचे उमेदवार निवडून आले आणि शरद पवारांचा मात्र दारुण पराभव झाला. एका बाजूला हा निवडणुकीचा संघर्ष सुरू असताना सुप्रीम कोर्टातली लढाई अजूनही संपलेली नाहीये. राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी हा जो काही संघर्ष सुप्रीम कोर्टात सुरू आहे त्याचा पुढचा अंक आता निवडणुकीनंतर सुरू झालेला आहे आणि आजच शरद पवारांनी सुप्रीम कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे. या निवडणुकीनंतर त्यांनी काही मोठे आरोप हे अजित पवारांच्या पक्षावर केलेले आहेत, अजित पवारांवर केलेले आहे. नेमके हे काय आरोप आहेत, काय म्हटलेलं आहे या प्रतिज्ञापत्रामध्ये, काय आहे हे ॲफिडेव्हिट, हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासोबतच आजच या प्रकरणी थोड्या वेळामध्ये सुनावणी होण्याची शक्यता आहे. मात्र हे प्रतिज्ञापत्र खूप महत्त्वाचे आहे, कारण निवडणुकीनंतरचे महत्त्वाचे आरोप या प्रतिज्ञापत्रातून झालेत आणि शरद पवार हे निवडणुकीमध्ये एवढा मोठा धक्का बसूनही आक्रमक मोडमध्ये आहेत हे त्यांनी आता पुन्हा एकदा सिद्ध केलेले आहे. तिकडे वाय बी चव्हाण सेंटरलाही शरद पवारांची त्यांच्या सगळ्या पराभूत उमेदवारांसोबत आणि प्रमुख नेत्यांसोबतची बैठक आताच पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये एक महत्त्वाच्या सूचना शरद पवारांनी या सगळ्या उमेदवारांना दिलेल्या आहेत. आता या निवडणुकीमधल्या पराभवानंतर एक नवा संघर्ष, एक नवं आंदोलन शरद पवार उभं करणार आहेत. काय असणार आहे हा संघर्ष हे देखील आपल्याला जाणून घ्यायचंय. त्यामुळे या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा. सुरुवातीला पहिल्या पार्टमध्ये आपण बघणार आहोत सुप्रीम कोर्टातल्या महत्त्वाच्या घडामोडी. तर सुप्रीम कोर्टामध्ये हे ॲफिडेव्हिट सादर करण्यात आलेलं आहे शरद पवारांच्या वतीनं आणि अर्थात त्यासोबतच काही महत्त्वाचे पुरावे देखील जोडण्यात आलेले आहेत. काय आहे हे ॲफिडेव्हिट हे मी तुम्हाला सांगणारच आहे, मात्र त्यातले महत्त्वाच्या ब्रेकिंग आपण सुरुवातीला जाणून घेऊयात. महत्त्वाची ब्रेकिंग, सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग हीच आहे की शरद पवार यांचा मोठा आरोप आहे अजितदादांवर. त्यांनी असं म्हटलेलं आहे की अजितदादांनी घड्याळावरून मतदारांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला. घड्याळ चिन्हाचा वापर करून मतदारांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न झाला. हा सगळ्यात मोठा आरोप शरद पवारांनी या प्रतिज्ञापत्राद्वारे अजितदादांवर केलेला आहे. पुढचा त्यांचा आरोप आहे अजित पवारांनी सुप्रीम कोर्टाच्या नियमांचा भंग केल्याचा. आणि त्या पुढचा आरोप आहे दादांनी घड्याळाबाबतच्या सहानुभूतीचा फायदा उठवला. आता हे तीनही आरोपांसंदर्भात बोललं पाहिजे. पहिला जो आरोप आहे तो असा आहे की घड्याळावरून मतदारांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न झाला. आता असं शरद पवार काय म्हणतात, का म्हणतायत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर शरद पवारांचा मुख्य आक्षेप हाच आहे की कुठेतरी संभ्रम निर्माण करण्यात आला. घड्याळ हे चिन्ह मतदारांना खूप माहिती होतं आणि कुठेतरी त्या चिन्हाचा वापर करण्यात आला मतदारांना, त्यामुळे मतदार संभ्रमित झाले आणि जास्तीचं मतदान हे अजितदादांच्या बाजूने झालं, असा कुठेतरी यामध्ये एक आरोप असू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे काही नियम घालून दिलेले होते सुप्रीम कोर्टानं अजितदादांना या निवडणुकीमध्ये घड्याळ चिन्हाचा वापर करताना. त्यांना असं सांगण्यात आलेलं होतं की जिथे जिथे तुम्ही घड्याळ चिन्हाचा वापर कराल तिथे तिथे तुम्हाला कुठेतरी एक एक्सप्लेनेशन द्यावं लागेल, त्याखाली एक टीप द्यावी लागेल की हे चिन्ह तुम्हाला सुप्रीम कोर्टातल्या फायनल जजमेंट पर्यंतच वापरता येणार आहे. जोपर्यंत खरं हे चिन्ह कुणाचं आहे याचा फायनल निर्णय होत नाही सुप्रीम कोर्टात तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे चिन्ह वापरण्याची परवानगी अजित पवारांना देण्यात आली आहे. असं एक टीप त्यांना प्रत्येक घड्याळ चिन्हाच्या खाली देणं हे बंधनकारक होतं. सुप्रीम कोर्टानं तसा नियम त्यांना घालून दिलेला आहे. मात्र अशा प्रकारे या नियमाचं पालन केलं जात नाहीये, सुप्रीम कोर्टाच्या या नियमाचा भंग केला जातोय असाही आरोप करण्यात आलेला आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण या फोटोद्वारे देखील बघू शकतो. ॲफिडेव्हिट मधले हे फोटो आहेत. अजित पवारांच्या वेगवेगळ्या जाहिरातींचा उल्लेख या ॲफिडेव्हिटमध्ये करण्यात आलाय आणि असं सांगण्यात आलंय की कशा प्रकारे या सगळ्या नियमांचा भंग करण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या नियमांचं पालन अजितदादांनी या प्रचारादरम्यान केलेला नाहीये. हे काही फोटोज देखील पुरावे म्हणून या सगळ्या प्रतिज्ञापत्रामध्ये जोडण्यात आलेले आहेत. आपण या ॲफिडेव्हिट मधले हे फोटो बघतोय आपल्या बाजूला. यामध्ये आपण बघतोय शरद पवारांचे फोटो आहेत. शरद पवारांचा फोटोचा वापर करू नये असं कुठेतरी सुप्रीम कोर्टानं बजावलेलं होतं. अजितदादांना सांगितलं होतं की तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, शरद पवारांच्या फोटोचा वापर तुमच्या प्रचारासाठी करू नका. मात्र तरी देखील अजित पवारांच्या काही नेत्यांनी शरद पवारांच्या फोटोंचा वापर केला आणि तो फोटो देखील या प्रतिज्ञापत्रामध्ये जोडण्यात आलेला आहे. कुठेतरी त्या नियमाचा मोठा भंग अजितदादांनी केल्याचा आरोप शरद पवारांनी केलाय. अमोल मिटकरींचं ट्विटही जोडण्यात आलेलं आहे. अमोल मिटकरींनी एक सुप्रीम कोर्टात म्हणजे त्यांनी एक ट्विट केलेलं होतं आणि त्या म्हणजे त्या ट्विटच्या आधारे सुप्रीम कोर्टानं अजित पवारांना बऱ्यापैकी थेटपणे सुनावलेलंही होतं आणि त्यानंतर अमोल मिटकरींनी माफी मागितली आणि असं म्हटलं होतं, a few days ago video was it advertently tweeted by my media team. It was interpreted in different way and argued before Supreme Court today. I apologize to the Honorable Supreme Court for the mistake and I made and deleting the relevant video. I assure that same mistake will not happen in the future. आता त्यांनी अमोल मिटकरींनी एक ट्विट केलेलं होतं, त्या व्हिडिओची लिंक इथे सुप्रीम कोर्टाच्या प्रतिज्ञापत्रामध्ये जोडण्यात आली आहे आणि अमोल मिटकरींनी सुप्रीम कोर्टानं खडसावल्यानंतर या प्रकरणी माफी मागितलेली आहे. शरद पवारांचा कुठेतरी उल्लेख करू नये किंवा त्यांचा प्रचारादरम्यान वापर करू नये असे थेट आदेश असताना अमोल मिटकरींनी केलेल्या या कृतीचा सुप्रीम कोर्टानं दखल घेतली, त्यांना झापलं होतं आणि त्यानंतर अमोल मिटकरींनी माफी मागितली, तर तो स्क्रीनशॉटही या ॲफिडेव्हिटमध्ये जोडण्यात आलाय. पुढचं आपण जे फोटो बघतोय आता हे बॅनर्स आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की a copy of photos of banners of election campaigning by respondent number one dated eighteen eleven twenty twenty four with clock symbol without any disclaimer in Baramati Vidhan Sabha. बारामतीमध्ये अशा प्रकारे अजित पवारांचे काही बॅनर्स लागलेले आहेत, तिथे क्लॉक सिम्बॉल आहे, घड्याळ चिन्ह आहे या बॅनर्सवर आणि त्यांनी तारीखही लिहिलेली आहे. अठरा नोव्हेंबरचे फोटो आहेत आणि या फोटोमध्ये आपल्याला या घड्याळ चिन्हाच्या खाली कुठलेही डिस्क्लेमर दिसत नाहीये. जे सुप्रीम कोर्टानं सांगितले की जिथे जिथे घड्याळ चिन्ह तिथे तिथे हे डिस्क्लेमर दिसलं पाहिजे, ही टीप दिसली पाहिजे, मात्र त्या गोष्टीचा कुठेतरी उल्लेख केलेला नाहीये, आपल्याला जाहिरातींमध्ये दिसत नाहीये. आणि अशाच प्रकारे अनेक जाहिरातींचे फोटो दाखवण्यात आलेले आहेत. वेगवेगळे उमेदवार अजित पवारांचे या घड्याळ चिन्हाचा जिथे जिथे वापर करतात तिथे कुठेही अशा प्रकारे डिस्क्लेमरचा वापर नाहीये. मग दत्ता भरणेंचा फोटो आहे, संजय काका पाटलांचा तासगाव मधला फोटो आहे, त्यासोबतच टेंभुर्णीचा फोटो आहे. त्यामुळे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जिथे जिथे त्या उमेदवारांनी घड्याळ चिन्ह वापरलेलं आहे तिथे तिथे त्याचा एक दुरुपयोग करण्यात आलेला आहे, मतदारांना संभ्रमित करण्यात आले आणि सुप्रीम कोर्टाच्या नियमांचं पालन झालेलं नाहीये हे सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आणून दिलंय शरद पवारांनी. आपण एक चेतन तुपेंचाही फोटो बघतोय, त्यात असं म्हटलेलं आहे की मनात साहेब पण मतदानात चेतन तुपे, साहेबांनी पण सांगितलं तुपेंना विजयी करा, अशा प्रकारचा हा फोटो आहे आपल्याला या सगळ्या व्हिज्युअल्समध्ये दिसत असेल आणि त्याद्वारे असं सांगण्यात येत आहे, शरद पवारांचा असा आरोप आहे की तुमच्या उमेदवारांनी, अजित पवारांच्या उमेदवारांनी मतदारांना घड्याळ चिन्ह दाखवून संभ्रमित केलं, कुठेतरी घड्याळ हे शरद पवारांचं चिन्ह आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याद्वारे मतं घेण्यात आली, मात्र आपलं चिन्ह हे तुतारी आहे याबाबत मतदारांमध्ये संभ्रम झाला आणि त्याचा फटका आम्हाला बसला असं सांगण्याचा प्रयत्नही शरद पवारांनी केलेला आहे. आणि हे सगळे पुरावे सुप्रीम कोर्टाकडे देण्यात आलेले आहेत, या ॲफिडेव्हिटमध्ये जोडण्यात आलेत. आता या सगळ्या ॲफिडेव्हिटवर सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, शरद पवारांच्या या सगळ्या पुराव्यांवर काय म्हणतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आत्ता सुप्रीम कोर्टामध्ये काही वेळात या सगळ्या प्रकरणी सुनावणी होण्याची शक्यता आहे. मात्र अजित पवारांना, त्यांच्या पक्षाला, त्यांच्या वकिलांना या सगळ्या गोष्टीचं उत्तर द्यावं लागणार आहे सुप्रीम कोर्टात. एक लढाई आहे ती आपण असं म्हणू शकतो मैदानावरची लढाई, जनतेमधली लढाई ही कुठेतरी अजित पवार जिंकतायत. मात्र असं असलं तरी सुप्रीम कोर्टातल्या या लढाईचं काय होणार हे बघणंही महत्त्वाचं आहे. कारण यापूर्वी जेव्हा जेव्हा सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली आहे तेव्हा तेव्हा अजित पवारांच्या कृतीवर सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. ज्या प्रकारे शरद पवारांचा फोटो त्यांच्याकडनं वापरला जातोय प्रचारादरम्यान त्यावर त्यांनी आक्षेप घेतलाय. शरद पवारांच्या फोटोचा अशा प्रकारे वापर करू नका असं त्यांना वारंवार खडसावून सांगितलेलं होतं. त्यासोबतच घड्याळ चिन्हाचा वापर करताना सुप्रीम कोर्टाच्या सगळ्या नियमांचं तुम्ही पालन करा असं देखील त्यांना सांगण्यात आलं होतं. मात्र या कुठल्याही गोष्टीची पूर्तता केली जात नाहीये असा शरद पवारांचा आरोप आहे. आणि आता जेव्हा निवडणुकीचा निकाल लागलाय तेव्हा शरद पवारांनी पुन्हा एकदा या गोष्टी कोर्टासमोर मांडलेल्या आहेत, पुरावे देखील सादर केलेत. आता या सगळ्या पुराव्यांच्या आधारे सुप्रीम कोर्ट काय म्हणतं हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये यापूर्वी सुप्रीम कोर्टानं अजितदादांना या प्रचारादरम्यान एक जाहिरात द्यायला सांगितली होती. सगळ्या वर्तमानपत्रामध्ये ठळकपणे तशी जाहिरातही अजितदादांनी दिलेली होती डिस्क्लेमरसह. मात्र त्यानंतर प्रचारात अनेकदा जे सुप्रीम कोर्टाचे नियम आहेत त्याचं पालन झालं नाहीये असा आता शरद पवारांचा ठपका आहे. त्यावर अजित पवार गट काय स्पष्टीकरण देतं हे बघावं लागणार आहे. त्यासोबतच सुप्रीम कोर्ट त्यांना पुन्हा एकदा सुनावणार का, काही जाब विचारणार का, या गोष्टी देखील बघाव्या लागणार आहेत. त्यामुळे या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आज सुप्रीम कोर्टामध्ये घडलेल्या आहेत. अर्थात या ॲफिडेव्हिट मधला काही पार्टही तितकाच महत्त्वाचा आहे. जसं मी तुम्हाला दोन तीन मुद्दे तर सांगितलेलेच आहेत की ॲफिडेव्हिटमध्ये नेमकं काय आहे, कुठल्या गोष्टीवर आक्षेप घेण्यात आलेला आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलंय. त्यामधलाच महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला दिसत आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेतच. आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी, सहा अकराचा रेफरन्स देऊन शरद पवारांनी ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलंय, during the course of hearing Mister Balbir Singh, learned senior counsel appearing on behalf of respondent number one, undertakes that an exclusive disclaimer regarding the clock symbol in the line clause of the direction in order shall be published at the prominent place in major newspaper, especially in Marathi newspaper. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की असं असून देखील असं कुठेही आढळलेलं नाहीये, न्यूजपेपरमध्ये जाहिराती दिल्यात, मात्र या सगळ्या नियमांचं सरसकट पालन झालेलं नाहीये. वाईट द त्यांनी असं काही सांगितलेलं आहे की a copy of screenshot showing post deleted by Shri Amol Mitkari, member of Legislative Council, Maharashtra of N C P led by Ajit Pawar of the video Mister Sharad Pawar along with clock symbol praising Ajit Pawar dated twelve November दोन हजार चोवीस. अमोल मिटकरींनी जो फोटो दिलेला होता त्या फोटोमध्ये शरद पवारांचा फोटो होता. त्या व्हिडिओमध्ये शरद पवार होते आणि त्या शरद पवारांसोबत घड्याळ चिन्ह होतं. तर शरद पवारांचा मुख्य मुख्य आक्षेप इथे आहे की मतदारांना असं भासवण्यात आलं शरद पवारांचं चिन्ह हे घड्याळ आहे आणि त्यामुळे मतदारांमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण झाला. आणि त्यासोबतच अमोल मिटकरींचा हे जी काही पोस्ट आहे त्याची लिंक शरद पवारांनी सुप्रीम कोर्टाला सोपवली आणि यावर आक्षेप घेतला. आता अमोल मिटकरींनी या सगळ्या प्रकरणी माफी मागितली आहे, कारण सुप्रीम कोर्टानं त्यांना या प्रकरणी सुनावलं होतं. मात्र अशा प्रकारे शरद पवारांच्या फोटोसोबत घड्याळ चिन्हाचा वापर का करण्यात येतोय अजित पवारांच्या उमेदवारांकडनं, हा एक सवाल आता शरद पवारांनी उपस्थित केलेला आहे आणि यामुळे कुठेतरी आम्हाला फटका बसला हे सांगायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. A copy of photos of banners of election campaign by respondent number one with clock symbol without any disclaimer in Baramati Vidhan Sabha constituency. दुसरा जो आक्षेप आहे तो म्हणजे डिस्क्लेमर दिलेलं नाहीये घड्याळ चिन्हाबरोबर, हा एक महत्वाचा आक्षेप आहे. त्यासोबतच दत्ता भरणे यांनी सतरा नोव्हेंबरला जे काही त्यांचे बॅनर्स लावलेले आहेत तिथे देखील घड्याळ चिन्हाचा वापर केलेला आहे आणि तिथे देखील डिस्क्लेमर नाहीये. त्यासोबतच संजय काका पाटील यांनी तासगाव मधल्या त्यांच्या प्रचारादरम्यान अशाच प्रकारे घड्याळ चिन्हाचा वापर केलाय, मात्र तिथेही डिस्क्लेमर नाहीये. असे वेगवेगळ्या मतदारसंघातले फोटो त्यांनी जोडलेले आहेत. The said document mention here above are part of the record and germane to the issue and vital Uh, for proper ad, uh, adjudication of the present case. The same are uh, evidence of non-compliance of the order dated nineteen three twenty twenty-four. Uh, त्यांनी असं सांगितलेलं आहे की या सगळ्या संदर्भात आम्ही थेटपणे कोर्टाला सांगू शकतो की या सगळ्यावर आता कोर्टानं ऍक्शन घ्यावी. Permit the applicant to bring on record. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्हाला या सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर आणण्याची परमिशन तुम्ही द्यावी. Pass such order or orders as this court may deem fit and proper in the facts of circumstances of the case in the interest of justice and equity. आणि तुम्ही आम्हाला न्याय द्यावा असं देखील कोर्टाकडे शरद पवारांकडनं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि हे ॲफिडेव्हिट जोडण्यात आलेलं आहे आणि हे सगळे पुरावे आम्ही देतो आहोत, या पुराव्यांना लक्षात घेऊन आम्हाला न्याय मिळावा अशी न्याय मागणी आहे असं देखील शरद पवारांनी सांगितलेलं आहे. आता शरद पवारांच्या या मागणीवर कोर्ट काय म्हणतं हेच बघणं महत्वाचं आहे. थोड्या वेळात जेव्हा कोर्टामध्ये सुनावणी होईल तेव्हा या संदर्भातली स्पष्टीकरण येऊ शकतं किंवा या संदर्भातलं एक स्पष्टता येऊ शकते. दुसरीकडे आता वाय बी चव्हाण सेंटरला शरद पवारांची एक बैठक पार पडलेली आहे. जे जे त्यांचे पराभूत उमेदवार आहेत त्यासोबतच त्यांचे महत्वाचे नेते यांची एक बैठक पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये एक आक्रमक पवित्रा शरद पवारांचा पाहायला मिळाला. काय घडलं या बैठकीमध्ये, या पराभवानंतर कसं चिंतन केलेलं आहे, शरद पवारांचं काय म्हणणं आहे या पराभवावर आणि त्यासोबतच काय निर्णय झालेला आहे या सगळ्या बैठकीमध्ये, या संदर्भातले आपण आता ब्रेकिंग्स बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे evm विरोधात विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. या सगळ्या तक्रारींसंदर्भात एक वकिलांची टीम तयार करण्याचा शरद पवारांनी निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आता evm विरोधात शरद पवार कायदेशीर लढाई लढणार आहेत. ज्या प्रकारे तक्रारी येत आहेत, ज्या प्रकारे आरोप केला जातोय, अनेक मतदारसंघामध्ये ईव्हीएमच्या मतमोजणीमध्ये बऱ्यापैकी डिफरन्स आहे, तफावत आहे, असा जो काही आरोप होत आहे त्या प्रकारचे ट्विट्स अनेक महाविकास आघाडीचे नेते करतायत, पुरावे दाखवतायत. या सगळ्या विरोधात आता आपण कोर्टामध्ये जाणार असल्याचं शरद पवारांनी सांगितलेलं आहे. शरद पवारांनी असंही म्हटलेलं आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत, अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत व्हीव्हीपॅटच्या मोजणीची तपासणी करण्याची मुदत आहे. त्यामुळे सगळ्या उमेदवारांनी evm बाबतचे पुरावे गोळा करण्याच्याही सूचना शरद पवारांनी दिल्यात आणि उमेदवारांनी तत्काळ व्हीव्हीपॅट तपासणी करावी अशी ही सूचना शरद पवारांनी केलेली आहे. त्यामुळे सगळ्या उमेदवारांना सांगण्यात आले की तुम्ही आता व्हीव्हीपॅटची तपासणी करून घ्या. त्यासोबतच संपूर्ण म्हणजे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नाही तर संपूर्ण इंडिया आघाडी देखील या प्रकारचा लढा, आता evm विरुद्धचा लढा, या मतमोजणीच्या विरोधातला लढा उभारणार असल्याचंही शरद पवारांनी या उमेदवारांना सांगितलंय. आता मागे हटायचं नाही, लढायचं असं शरद पवारांनी सगळ्या उमेदवारांना संदेश पोहोचवलेला आहे. असंही कळतं आहे की तिकडे ठाकरेंच्या पण जे काही बैठका सुरू आहेत त्या बैठकीतही असाच सूर आहे आणि एकत्रितरित्या इंडिया आघाडीच्या नेत्यांनी एक लढा उभा करावा, एक संघर्ष उभा करावा, या ईव्हीएमच्या विरोधामध्ये लढाई लढावी असा एकमत झाल्याचं कळतंय. त्यामुळे आता लवकरच सगळे महाविकास आघाडीचे नेते कदाचित एकत्र बसून या संदर्भात एक लढा उभारण्यासंदर्भात चर्चा करतील अशी शक्यता आहे. आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून evm बाबत अनेक ठिकाणाहून तक्रारी येत आहेत, अनेक ठिकाणाहून ईव्हीएमच्या मतमोजणीवर संशय व्यक्त केला जातोय. वेगवेगळे नेते, खास करून राष्ट्रवादीचे नेते याबाबत खूप बोलतायत, आक्रमकपणे बोलतायत. sanjay raut या संदर्भात बोलतायत आणि या सगळ्या संदर्भात त्यांच्याही प्रतिक्रिया येत आहेत. मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जे काही आक्षेप घेतलेले आहेत त्या आक्षेपाचा आधार घेत आता मोठा निर्णय घेतलेला आहे स्वतः शरद पवारांनी आणि सगळ्या त्यांच्या उमेदवारांना त्यांनी थेटपणे आदेश दिलेले आहेत की तुम्ही आता जे काही पुरावे आहेत तुमच्या मतदारसंघाचे ते सगळे पुरावे गोळा करा आणि त्यासोबतच व्हीव्हीपॅटची मतमोजणी जी तपासणी आहे ती देखील तुम्ही करून घ्या, त्यासाठी अर्ज करा असेही आदेश त्यांनी दिलेले आहेत. आता काही काही नेत्यांनी जे शरद पवारांचे नेते आहेत महत्वाचे, तर त्यांनी जे जे आक्षेप केले ते मी तुम्हाला सांगते. त्यापैकी रोहित पवारांनी एक आक्षेप केलेला आहे, आज सकाळीच त्यांनी ट्विट केलेला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे देखील मी तुम्हाला सांगते. इन्स्टा पोस्ट आहे रोहित पवारांची, त्यांनी असं म्हटलेलं आहे, गुजराती ईव्हीएमच्या विळख्यात महाराष्ट्राची लोकशाही अडकली आहे का?
नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवारांना मिळालेली मतं जवळपास सारखीच कशी? एका सामान्य नागरिकाने सदरील आकडेवारी पाठवत विचारलेला हा प्रश्न नक्कीच विचार करायला भाग पाडतो. निवडणूक आयोग तर समोर येऊन काय खरं काय खोटं हे सांगायला तयार नाही. आयोग नेमकं काय लपवण्याचा प्रयत्न करतोय? ही लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा विडा आयोगाने उचलला आहे. या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरं राज्यातील सामान्य जनतेला हवी आहेत, तरी आयोग जनभावना लक्षात घेऊन लवकरच स्पष्टीकरण देईल ही अपेक्षा आहे. खरं तर रोहित पवारांनी हे जे काही ट्विट इथे दाखवलेलं आहे किंवा ही जी पोस्ट लिहिली आहे तर यामध्ये वेगवेगळे नाशिकमधले मतदारसंघ आहेत जिथे सगळ्या उमेदवारांना समसमान, विजयी उमेदवारांनाही जवळपास सारखीच मतं पडली आहेत असं ही आकडेवारी सांगते. अर्थात ही अधिकृत election commission ची आकडेवारी आहे की नाही हे चेक करावं लागेल. मात्र रोहित पवारांनी ही पोस्ट लिहिली आहे. त्यांनी असं म्हटलंय, सुहास कांदे यांना एक लाख अडतीस हजार अडुसष्ट मतं पडली आहेत. माणिकराव कोकाटे यांना पडलेली मतं आहेत एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट, नरहरी झिरवळ एक लाख अडतीस हजार सहाशे बावीस, छगन भुजबळ एक लाख पस्तीस हजार तेवीस. म्हणजे एकाच रेंजमधली मतं या नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातल्या विजयी उमेदवारांना पडली आहेत. आता राहुल ढिकले यांना एक लाख छप्पन्न हजार दोनशे सेहेचाळीस, दादा भुसे एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी, दिलीप बोरसे एक लाख एकोणसाठ हजार सहाशे एक्क्याऐंशी, म्हणजे एकाच रेंजमधली मतं आहेत. आपण पुन्हा हिरामण खोसकर एक लाख सतरा हजार, नितीन पवार एक लाख एकोणीस हजार, दिलीप बनकर एक लाख वीस हजार, एकाच रेंजमधली अशी मतं कशी काय पडू शकतात हा त्यांचा मूळ आक्षेप आहे. आता या सगळ्या आक्षेपवर, रोहित पवारांच्या या सगळ्या आरोपांवर नेमकं काय म्हणतं election commission हे बघावं लागणार आहे. मात्र शरद पवारांचं असं म्हणणं आहे, आता आपण स्वस्थ बसायचं नाही तर आपण लढाई लढायची आहे, आपण कोर्टामध्ये जायचं. त्यामुळे आता न्यायालयीन लढाई लढली जाणार आहे आणि त्यासोबतच एक जन आंदोलन उभं केलं जाईल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे. जितेंद्र आव्हाडांनी तर एक प्रेस कॉन्फरन्स घेऊनही या संदर्भात ते बोललेले आहेत आणि आपल्याला एक जन आंदोलन उभं राहावं लागेल असा एक त्यांचा एकूणच या सगळ्या चर्चेअंती निघालेला तोडगा आहे. आता काय केलं जातंय बघावं लागणार आहे. रोहित पवार यांनी अनेक महत्त्वाचे आक्षेप घेतलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की वर्तमानपत्रामध्ये अशी आकडेवारी आलेली आहे की ट्रम्पेट चिन्ह याचा फटका आम्हाला बसलेला आहे आणि खरं तर कालच दिलीप वळसे पाटील यांनी देखील जाहीर केले की ट्रम्पेटचा फायदा माझ्या मतदारसंघामध्ये मला झाला. आता तो कसा झाला, रोहित पवारांनी हे ट्विट केले. वर्तमानपत्रात आलेली ही आकडेवारी पाहिली तर लोकशाहीवर विश्वास असलेल्या प्रत्येकाची चिंता वाढल्याशिवाय राहणार नाही. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार नावाच्या डमी उमेदवारालाच ट्रम्पेट चिन्ह कसं मिळालं हा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. डमी उमेदवार आहे, त्याचं नाव रोहित पवार आहे आणि त्याला चिन्ह ट्रम्पेटच कसं मिळालं हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. निवडणूक आयोगानं संभ्रम दूर करणं अपेक्षित आहे की संभ्रम निर्माण करणं हा अत्यंत साधा सरळ प्रश्न आहे. प्रश्न साधा असला तरी विचारात टाकणार आहे. अपेक्षा आहे की याबाबतचं सत्य समोर यावं आणि लोकशाहीला सुरुंग लावणारे हे प्रकार थांबावेत असं ट्विट रोहित पवारांनी केलंय.
आता ट्रम्पेटचा त्यांना कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये फटका बसला याची एक लिस्टही त्यांनी दिलेली आहे. आता घनसावंगी, जालना, राजेश टोपेंचा मतदारसंघ, इथे ट्रम्पेटला पडलेली मतं आहेत ते त्यांचा पराभव झालाय तेवीसशे मतांनी आणि ट्रम्पेटला पडलेली मतं आहेत चार हजार आठशे आणि हिकमत उढाण हे विजयी झालेले शिंदे सेनेचे उमेदवार. त्यामुळे थेट फटका राजेश टोपेंना या ट्रम्पेटचा पडलाय. अर्थात आपण असं नाही म्हणू शकत की अपक्ष उमेदवाराला किंवा ट्रम्पेट चिन्ह असलेल्या उमेदवाराला जी पडली आहे ती सगळीच मतं त्यांना पडली असती, मात्र ती मतं जास्त आहेत जो काही त्यांचा डिफरन्स आहे पराभवाचा त्यापेक्षा, त्यामुळे हा दावा करण्यात येतोय रोहित पवारांकडनं. शहापूर ठाणे पांडुरंग बरोबर बरोरा हे त्यांचे शरद पवारांचे उमेदवार होते, त्यांचा पराभव झाला सोळाशे मतांनी आणि ट्रम्पेटला पडली मतं अडतीसशे. अणुशक्ती नगर फहाद अहमद तेहतीसशे मतांनी पराभव झालाय, ट्रम्पेटला पडलेली मतं चार हजार पंच्याहत्तर. आंबेगावमध्ये देवदत्त निकम नावाचीच व्यक्ती होती आणि त्याच नावाची एक ट्रम्पेटच्या ट्रम्पेटचा उमेदवार होता. देवदत्त निकमांचा पंधराशे मतांनी पराभव झाला, ट्रम्पेटला पडली मतं एकोणतीसशे पासष्ट. दिलीप वळसे पाटील यांनी स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे की ट्रम्पेटचा फायदा या मतदारसंघामध्ये मला झाला, दिलीप वळसे पाटील हे विजयी झालेत. त्यामुळे अनेक मतदारसंघ आहेत की जिथे थेट फटका शरद पवारांना बसलाय आणि या गोष्टीचे दाखले देखील त्यांच्याकडनं करण्यात येत आहेत. अर्थात आपण दोन गोष्टीवर म्हणतोय. पहिला जो पार्ट आहे तो म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये आज काय झालं, सुप्रीम कोर्टामध्ये कशा प्रकारे शरद पवारांनी वेगवेगळे आरोप केलेले आहेत अजित पवारांच्या पक्षावर. आता या आरोपांवर सुप्रीम कोर्टामध्ये अजित पवारांचे वकील काय म्हणतात ते बघावे लागणार आहे. त्या संदर्भातले अपडेट आले तर पुन्हा एकदा आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. आणि दुसरीकडे शरद पवारांच्या बैठकीमध्ये जो काही सूर होता त्या संदर्भातले अपडेट्स मी तुम्हाला दिलेले आहेत. या सगळ्या आरोपांसंदर्भात तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करून नक्की सांगा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.